जिल्हा स्तरावर प्रियदर्शनी Happy kids English स्कूलचा शानदार विजय, सेपक टकरा खेळात विभागीय स्तरावर निवड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले, कारंजा लाड. महाराष्ट्र शासन क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय खेळ स्पर्धेत प्रियदर्शनी Happy kids English स्कूलच्या मुलामुलींच्या संघाने सेपक टेकरा गेम जिंकला. आपल्या जीवनात खेळाला खूप महत्त्व आहे. खेळामुळे आपला शारीरिक आणि मानसिक विकास होण्यास मदत होते. खेळामुळे आपले शरीर आणि मन निरोगी राहते. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर निरोगी राहणे खूप गरजेचे आहे. निरोगी मन नेहमीच आशावादी असते, म्हणूनच खेळ खेळले पाहिजेत. आसिफ हुसेन रेलीवाले सर यांच्या मार्गदर्शनाखाली 14 वर्षांच्या मुलामुलींनी सेपक टेकरा स्पर्धा जिंकली. विजेते मुले झाकी अहमद, जमीर अहमद, अफजूर खान, नाझीम खान, मोहम्मद साकिब, जुम्मा प्यारेवाले, अरहान कासम निनसुवाले, ओन अहमद खान. विजेत्या मुली तय्यब्बा आसिफ अली, झीनत नाज मतीन उलहक, अनाबिया फातेमा सय्यद जावेद, तय्यब्बा उरुज मोहम्मद जावेद, जवेरिया जुम्मा प्यारेवाले विजयी झाले. शाळेचे पर्यवेक्षक मोहम्मद साकिब सर, मुख्याध्यापिका सबा अंजुम मॅडम, शाळेचे संचालक प्राध्यापक अनिस अन्सारी सर व इतर शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. Maharashtranews24live करता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.